रत्नागिरी सिंधुदुर्गचे लोकप्रिय खासदार सन्मान्य साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या आयोजित असलेल्या या बॉडीबिल्डिंग स्पर्धेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे रत्नागिरीचे अध्यक्ष राजेश सावंतजी भारतीय जनता पक्षाचे सर्व शहरातले प्रमुख पदाधिकारी आमच्या संघ परिवारातले सर्व प्रमुख पदाधिकारी मान्यवर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी बंधू भगिनीन आणि माझे सर्व तरुण मित्र सन्मान्य राणेसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज ही भव्य अशी ही बॉडी बिल्डिंग स्पर्धा आपण आयोजित केलेल्या सहा एप्रिल पासून ते दहा एप्रिल पर्यंत उपक्रमाची माहिती त्यांच्या विचार असताना आपल्या समोर ठेवलेल्या आज मी ते आलेलो आहे तस बॉडी बिल्डिंग आणि माझा किंवा मला बघितल्यानंतर बॉडी बिल्डिंग जास्त संबंध आहे चांगलं वाटणार नाही हाईट आणि बॉडीच्या मध्ये आपला थोडा प्रॉब्लेम आहे पण कार्यकर्त्यांना बळ देणं भारतीय जनता पक्षाला बळ देणं आणि प्रामुख्याने हिंदू समाजावर उभं राहणं हे माझं परम कर्तव्य स्वीकारून आज मी आपल्या इथे आलेलो आहे मी मंत्री आमदार ह्या सगळ्या गोष्टी नंतर आहेत पण हिंदू म्हणून माझी जी जबाबदारी आहे कधीही मी न चुकता मी पार पाडतो आणि आपल्या रत्नागिरी मध्ये आल्यानंतर आज आपल्या सगळ्या जणांना भेटण माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देणं बळ देणं या हेतून आज मी इथे आलेलो आहे राजेशिने आणि आमचे तिकडे केदार साठेजी पण आहेत आणि माझ्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्याच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार माने राणे साहेबांच्या वतीने आपण ज्या पद्धतीने वाढदिवसाच्या निमित्ताने जे काय वातावरण आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये के केलेलं आहे त्याही दिवशी बैलगाडी स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही तिथे गेलो होतो शुभेच्छाही दिल्या राणे साहेब स्वतः तिथे होते आणि काय वातावरण तिथे पाहायला मिळलं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसा बैलगाड्या स्पर्धा होतात आमच्या देऊक मध्ये स्पर्धा आपल्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी घेऊन दाखवल्या अभिनंदन कर राजापूरलाही कार्यक्रम झाले आज रत्नागिरीमध्ये वातावरण निर्मिती झाली राजेशजीने म्हटलं का आम्ही संख्येने ते कमी आहोत राजेशजी आता हे सगळे विषय मनातून काढून टाका येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम एवढं मोठं आपल्या रत्नागिरीमध्ये उभं करायचं आहे आपला रत्नागिरी हे भविष्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा बाले किल्ला म्हणून ओळखला गेला पाहिजे या दिशेने आपल्याला वाटचाल करायची हिंदुत्वाचा बाले किल्ला कुठला असेल तो आमचा रत्नागिरी आहे या दिशेने आपल्या सगळ्यांना काम करायचे आणि म्हणून अशाच पद्धतीने भविष्यामध्ये पड आपल्या मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब असतील आपले प्रदेशाध्यक्ष बाहुनकुळे साहेब असतील आपले कार्यकारी अध्यक्ष आपले रवी चव्हाण साहेब असतील या आपल्या सगळ्यात प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्या जणांना या रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्षाचं फार मोठं काम उभं करायचंय आणि सातत्याने अशा पद्धतीचे कार्यक्रम अगर आपण घेत राहिलो तर मला विश्वास आहे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचाच पक्ष राहील

आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला रत्नागिरीमध्ये प्रत्येक बाबतीमध्ये स्थान मिळालं पाहिजे ताकद मिळाली पाहिजे जिल्हा नियोजन पासून ते एसई हो पर्यंत प्रत्येक पदामध्ये वाटपच असता वाटप करत असताना मानाचं स्थान हे भारतीय जनता पक्षाला मिळालंच पाहिजे या भूमिकेने मिळाली ते उभा आहे जे मी जेवढा शुभेच्छा देण्यासाठी

महाराजांनी कधी सैन्याची आपली संख्या पाहिली नाही अफजल खानाला जेव्हा महाराज उभे राहिले त्यांच्या विरोधात त्याच्या ते विरोधात तेव्हा महाराजांच्या सैन्याची संख्या आणि त्यांची संख्या खूप फरक होता आपले मावळे मोजके होते पण इच्छाशक्ती महत्त्वाची आहे आपल्या धर्माबद्दल निष्ठा महत्त्वाची आहे आणि आपण आपली संघटना प्रवाहाच्या विरुद्धात पण उभी करायची हा ही जित्त पकडून अगर आपण सगळेजण काम करू तर मी तुम्हाला बोलतो काही सगळ्या गोष्टी येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या त्याला पोचतील हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो आज बॉडी बिल्डिंग स्पर्धेच्या निमित्ताने अशाख्य स्पर्धा काय असतील मला वाटतं अकरा वाजेपर्यंत सगळे स्पर्धा चालू राहिली मध्येच आलेलो आहे जे बॉडी बिल्डर असोसिएशनचे सगळे जे मान्यवर हो आहेत जेणे आमचा सत्कार केला त्यांचा मी मनापासून मी आभार मानेन की राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही आलात आम्हाला सहकार्य केलं आमच्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेला अतिशय नियोजन पद्धतीने आणि कायद्यामध्ये बसून घेण्यामध्ये आम्हाला जे सहकार्य केलं यासाठी असोसिएशनचं मी मनापासून आभार मानतो तुमचं सहकार्य भविष्यामध्ये पण आम्हाला मिळत राहावं हेही या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो जे जे काही स्पर्धक आहेत ते कदाचित मागे असतील त्या सगळ्या जणांना माझ्या वतीने या स्पर्धेच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो परत एकदा माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांचा मनापासून मनापासून आभार मानतो अभिनंदन करतो आणि इथेच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय धन्यवाद